सतत गोठ्यातील म्हशींजवळ जायचा एक तरुण. तो कुणाचा नातेवाईक नव्हता ना कुणाला ओळखीचा. फक्त शांतपणे यायचा, म्हशींना बघायचा आणि काही वेळ थांबून निघून जायचा. गावकऱ्यांना सुरुवातीला फारसं वाटलं नाही, पण जसं जसं त्याचं रोजचं येणं जाणं वाढू लागलं, लोकांच्या मनात भीती शिरली. गावकरी बोलू लागले, हा नक्कीच साधा मुलगा नाही. इतका वेळ तो गोठ्याजवळ काय करतो, रात्री उशिरापर्यंत दिसतो, हे काही बरोबर नाही. बायका मुलं घाबरून घरातच राहू लागली. लहान मुलं रात्री घराबाहेर पडायला तयार नव्हती. काही म्हातारी मंडळी म्हणायची, आपल्या गावात काहीतरी अपशकून घडणार आहे. रात्र जशी जशी गडद व्हायची तशी तशी भीती वाढत होती. कधीकधी कुत्रा भुंकायचा तर सगळे दचकून उठायचे. कुणाला तरी भास व्हायचा, कुणीतरी गोठ्यात शिरलंय. शेतकरी रोज गोठ्याजवळ झोपायला लागले, पण तो तरुण कसा कुठून तरी दिवसात दिसायचा. गावात अफवा पसरली, हा मुलगा जादूटोना करतो, म्हशीला मंत्र टाकतोय, तो रात्री म्हशींसोबत कुजबुजतो. कुणी म्हणायचा तो आत्मा आहे, कुणी म्हणायचं नाही, तो चोरट्यांचा हेर आहे. गावकरी दोन गटात विभागले गेले. एक गट म्हणायचा तो साधा आहे, काही करत नाही, तर दुसरा गट म्हणायचा काही नाही. तर हळूहळू गडबड शेतकऱ्यांची झोप उडू लागली. गोठ्यात बांधलेल्या म्हशींकडे लोक जपून पाहू लागले. जणू प्रत्येकाला वाटत होतं, आज नाही तर उद्या काहीतरी घडणारच आहे. आणि तसंच झालं. बावीस डिसेंबरची ती रात्र. गाव शांत होता, पण सगळीकडे जे दृश्य दिसलं त्यानं संपूर्ण वस्ती हलवून टाकली. शेतकरी रमेश तपखेडकर यांच्या गोठ्यातून दोन म्हशी गायब झाल्या होत्या. कुलूप तसंच, दार तसंच, पण आत रिकामं. शेतकरी धावत बाहेर आले. गावात एकच गोंधळ उडाला. म्हशी कुठे गेल्या? रात्री कुणी पाहिल्या का? आणि सगळ्यांच्या नजरा वळल्या त्या तरुणाकडे. तो रोज गोठ्याजवळ फिरणारा. पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला, पण आरोपी अज्ञात होता. पोलिसांनी दोनशे सीसीटीव्ही फुटेज तपासलं आणि त्यात स्पष्ट दिसलं, एक पिकअप गाडी येते, गोठ्याजवळ थांबते आणि म्हशी त्यात चढवल्या जातात. गावकरी थक्क झाले. सगळे कुजबुजू लागले, हा मुलगा नक्की त्यात गुंतलेला आहे. गाडीचा माग काढला तो थेट ठाण्याच्या मुरबाड तालुक्यात गेला. पोलिसांनी तिथे सापळा लावला. गावात मात्र भीती अजून वाढली होती. आपली म्हैस कोणीतरी घेऊन जाणार, आज नाही तर उद्या त्याची आपली पाळी. रात्र होताच लोक झोपेचं नाटक करायचे, पण प्रत्येकाचं कान सावध असायचं. कुठे गाडीचा आवाज आला तर गाव थरथर कापायचं.
पोलिसांनी छापा टाकला. गोठ्यात पाच म्हशी सापडल्या. त्यात रमेश यांच्या दोन म्हशी होत्या आणि पकडला गेला तोच तरुण, नागेश शांताराम मोरे. तो रोज गोठ्याजवळ फिरायचा तोच. गावकऱ्यांना गुंडा वाटणारा तो चोर प्रत्यक्षात म्हशी चोर होता. त्याच्याकडून मिळाल्या पाच म्हशी, महिंद्राची पिकअप गाडी, एकूण किंमत सात लाख साठ हजार रुपये. त्याचा साथीदार नरेश भाऊ मात्र पोलिसांना चकवा देत पळून गेला. ज्याच्याकडे लोक शंकेच्या नजरेने पाहत होते, त्याचं वागणं गोड होतं. तो प्रत्यक्षात साधा चोर निघाला. पण हा उलगडा होईपर्यंत गावकरी एक महिनाभरात भीतीच्या अंधश्रद्धेत आणि संशयात जगले.